हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदरशी परडी करणार आहे फुलांची. फुलं आपण बरीच केली, अगदी गुलाबापासून कमळापासून तर चाफा, सोनचाफा, गोकर्ण सगळीच फुलं केली आहे, पण फुलांची परडी आतापर्यंत नव्हती केली. तर ही सुंदर परडी आपण करतो आहे. भरपूर मोठी अशी छान 6-7.5 इंच रुंदीला खालून आणि असा मस्त त्याचा बेल्ट आहे पक्का. तर खूप आवडेल तुम्हाला हे करायला आणि मजबूत आहे छान. तुम्ही यात फुलंही ठेवू शकता. काही संक्रांतीच्या सणाला आहे जवळ आता, तर त्यात तुम्ही संक्रांतीला हे करू शकता. त्यात गिफ्ट वगैरे जे देतो आपण वाण, ते सुद्धा आपण यात ठेवू शकतो. खूप सुंदर अशी परडी करायला तुम्हाला खूप आवडेल. अगदी व्हेरायटी आहे ही. तुम्ही यात लहान मोठी कशी करू शकता, तुम्हाला जेवढी मोठी हवी तेवढी करू शकता तुम्ही. तर चला पटकन करायला सुरुवात करा. आवडली असेल तर पॅटर्न बघून, आवडली असेल तर आधीच लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला आपण आता ही फुलांची परडी करूया. परडीसाठी आपण हे दोन रंग घेतले आहेत, दोन्ही रेड हार्टच्याच लोकरी आहेत. आणि सुरुवात करू आपण या रंगाने. सुई घेतली आहे मी 3.5 mmची. मॅजिक लूपमध्ये एक चेन करून 6 सिंगल क्रोशे करा. तर मॅजिक लूप केलं बोटावर, एक टाका काढला, एक चेन करा आणि 6 single crochet. Single crochet 1, सुई आत घाला मॅजिक लूपमध्ये, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढा, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्ही टाक्यातून काढा. 2, 3, 4, 5 आणि 6. मॅजिक लूप बंद करा. पहिल्या टाक्याशी, पहिल्या सिंगल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. 6 टाके आहेत. आता हे एक चेन करा, पुन्हा प्रत्येक टाक्यात 2-2 सिंगल क्रोशे करा. म्हणजे हा सेकंड रो झाला की आपले टाके असतील 12. Single crochet 2 in each stitch. पहिला टाका ओळखू येण्यासाठी मार्कर लावून घ्या. जसं मी तुम्हाला सांगितलंच आहे की सिंगल क्रोशेचे राऊंड असले की पटकन ओळखून येत पहिला टाका, डबल क्रोशेमध्ये काही प्रॉब्लेम नाही येत. त्यामुळे सिंगल क्रोशेने जेव्हा आपण करतो तेव्हा मार्कर लावून घेतलेलं बरं. तर असे 2-2 टाके प्रत्येक स्टिचमध्ये करा. 12 टाके झाले आहेत आपले. पहिला मार्कर काढा आणि पहिल्या टाक्यात स्लिप स्टिच करून दोरा राऊंड पूर्ण करा. आपण जाता येता हा दोराही हाईड करत आहे. आता परत दुसऱ्या टाक्यामध्ये, आपला तिसऱ्या रोमध्ये काय करायचं आहे, एक चेन करा, त्याच टाक्यात एक डबल क्रोशे, एक सिंगल क्रोशे करा. Single crochet 1 in first stitch, single crochet 2 in next. पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे 1, त्याच टाक्यात सुई घालून पुन्हा सिंगल क्रोशे 2. एका टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे असा राऊंड करायचा आहे आपल्याला. 6 वेळा करायचं असं, म्हणजे सायंत्रिक 18 टाके होतील. एका टाक्यात एक सिंगल क्रोशे केला, पुढच्या टाक्यात 2 करायचे, सिंगल क्रोशे 1, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. दोनदा झालं असं आणखीन 4 वेळा करा. राऊंड पूर्ण झाला आपला. पुन्हा 18 टाके झाले. मार्कर काढा एकदा परत आणि या टाक्यात स्लिप स्टिचनी जोडून घ्या. आता परत 2 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात 2, एक चेन केली आधी सिंगल क्रोशेचा राऊंड आहे म्हणून. सिंगल क्रोशे 1, पुढच्याही टाक्यात सिंगल क्रोशे 1 आणि त्याच्या पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे 1, त्याच टाक्यात पुन्हा सुई घालून सिंगल क्रोशे 2. 4 टाके केले आपण. पहिल्या टाक्यात मार्कर लावून घ्या. आता हे 6 वेळा करा की 2 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे. पुन्हा आपण मार्कर काढला. राऊंड पूर्ण झाल्यावर पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता पुढच्या राऊंडला काय, परत एक चेन करा, 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्यात 2. Single crochet 1 in 3 stitches, 1 2 3. 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला, पुढच्या टाक्यात 2 करा, single crochet 1, single crochet 2. असं 6 वेळा करा, म्हणजे 6 पंचे 30 टाके होतील आपले. 1 2 3 4 5. पहिल्या टाक्यात मार्कर लावून घ्या. मार्कर काढून पुन्हा आपण स्लिप स्टिच केली. 5 राऊंड झाले आपले, 30 टाके झाले, 6 पंचे 30. एक चेन केली परत. आता 4 टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा आणि पुढच्यात 2. असं 6 वेळा केलं की 6 6 36 टाके होतील आपले. 1 2, single crochet 1 in 4 stitches, single crochet 2 in next, 3 4. 4 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला आणि पुढच्या टाक्यात 2 single crochet, single crochet 1, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. हा राऊंड असा पूर्ण करा, 6 वेळा करावा लागेल. Single crochet 1 in 4 stitches, single crochet 2 in next. 36 टाके झाले आपले. हा राऊंड झाल्यावर 6वा, परत पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी बंद करू आपण. आता असे तुम्हाला जेवढं मोठं करायची आहे परडी तेवढे वेळा हे राऊंड करा. आता पुढचा राऊंड काय कराल की 5 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2.
त्याच्या पुढचा 6 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, असे 7 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, असे जेवढे पाहिजे तेवढे होईस्तोवर तुम्ही करू शकता. आपण 60 किंवा 72 टाके होईस्तोवर करू. 6 6 वाढतात हे. 36 झाले या राऊंडला, पुढच्या राऊंडला 42 होतील, मग 48, असे 6 6 वाढत जातात, 54 आणि 60. तर एवढे राऊंड करू आपण किंवा 72 होईस्तोवर. तुम्हाला आणखीन मोठी करायचं असेल तर आणखीन राऊंड वाढवा. एवढं पूर्ण झालं की मी दाखवते पुढचं. मी हे 72 टाके होईपर्यंत केले आहे, म्हणजे एका टाक्यात एक सिंगल क्रोशे असं 10 वेळा आणि पुढच्या टाक्यात 2, 12 टाके होतात. आणि असे मी 6-6 वेळा रिपीट केलं प्रत्येक राऊंडला, आपल्या या राऊंडला, म्हणजे 12 सकम 72 टाके झाले आहेत हे. आणि एवढ्या आकाराची परडी बसेल. मला वाटतं तुम्हाला मोठी करायची असेल तर असंच कंटिन्यू करा. म्हणजे आता 11 टाक्यात एक एक डबल डबल क्रोशे सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, त्याच्या पुढच्या राऊंडला 12 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, असं करत राहायचं. आता आपल्याला पुढचा राऊंड काय करायचा आहे तर डबल क्रोशेचा आहे. आता इथून पहिला डबल क्रोशे 3 चेनचा केला आणि आता प्रत्येक टाक्याच्या बॅक लूपमध्ये बघा, हा टाका आहे त्याच्या बॅक लूपमध्ये असं एकाच ह्याच्यात एक डबल क्रोशे. पुन्हा पहा, हा व्ही जो असतो या व्हीचा हा समोरचा आणि हा मागचा भाग, तर मागच्या भागात म्हणजे बॅक लूपमध्ये, तर बॅक लूपमध्ये एक एक डबल क्रोशे करून घ्या. Double crochet 1 in back loop of each stitch. Number of stitches will be 72. Round झाला की आपले 72 टाके असतील. हा राऊंड आपला पूर्ण झाला आहे डबल क्रोशेचा. 72 डबल क्रोशे आहेत आणि असा आता वाटीसारखा आकार यायला लागला याचा. आता आपल्याला पुढचा राऊंड काय करायचा आहे तर एका टाक्यात एक फ्रंट पोस्ट आणि दुसऱ्या टाक्यात बॅक पोस्ट डबल क्रोशे. पहिला 3 चेनचा करू आपण, पुढच्या टाक्यात फ्रंट पोस्ट म्हणजे दोऱ्याचा वेढा घेतला, खांबाला लपेटून सुई असं टोक असं समोर आणलं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3 टाके आहेत सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन 3चे 2, 2चा 1, परत दोऱ्याचा वेढा घेतला. आता बॅक लूप म्हणजे सुई मागून समोर आणली, खांबाला लपेटून तिसऱ्या मागे नेली परत, बघा अशी दोऱ्याचा वेढा घेऊन पाठीमागेच टाका काढला, 3चे 2, 2चा 1. पुढचा पुन्हा फ्रंट पोस्ट, दोऱ्याचा वेढा घेतला, सुई 2 खांबाच्या मध्ये मागे टाकली, चौथ्या खांबाला लपेटून समोर आणली टोक त्याचं, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3 टाके आहेत, 3चे 2 आणि 2चा 1, फ्रंट पोस्ट डबल क्रोशे. पुढच्या ह्याच्यात बॅक पोस्ट, दोऱ्याचा वेढा घेऊन 2 खांबाच्या मधून टाका सुई समोर आणली, खांबाला लपेटून मागे नेली, टाका काढला, मागेच 3 टाके झाले, 3चे 2, 2चा 1. तर असा एक फ्रंट पोस्ट एक बॅक पोस्ट हीच वीण आपण करणार आहे. याचं कारण म्हणजे ही स्टिफ राहते. एरवी इतर छान असं लेसी विणसुद्धा करता आली असती आपल्याला, पण ती मग स्टिफ नसतं राहिली आपली परडी. म्हणूनच आपण खालचाही बेस खांबाचा न करता सिंगल क्रोशेचा केला, कारण सिंगल क्रोशेचा स्टिफ राहतो जरा. तर एक फ्रंट पोस्ट डबल क्रोशे, पुढचा बॅक पोस्ट डबल क्रोशे असं करून घ्या. Double crochet one, front post double crochet in one and next back post double crochet. Repeat this till end. असं दिसेल. ही फ्रंट पोस्ट बॅक पोस्टची ओळ झाली आहे आपली करून. आता एक बॅक पोस्ट झाला, एक फ्रंट पोस्ट झाला. आता बॅक पोस्ट करायचा आहे, तर बॅक पोस्ट न करता आपण हे जोडून देऊ इथे 3 चेन ज्या केल्या आहेत त्या. आणि आता इथे एक तर back post single double crochet करा, किंवा आता पुढची ओळ काय करायची आपल्याला की फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट, बॅक पोस्टवर बॅक पोस्ट. तर हा तसा बॅक पोस्ट आहे, मग बॅक पोस्ट पहिला बॅक पोस्ट डबल क्रोशे म्हणजे आपण बॅक पोस्ट सिंगल क्रोशे आणि 2 चेन असा सुद्धा करू शकतो. किंवा इतकं कठीण जात असेल हे करायला तर साधं 3 चेन केल्यात तरी चालेल, <clears throat> इतका काही फरक पडत नाही त्यांनी इथे एका ठिकाणी 3 चेन असल्या तर. नाही तर जसं मी तुम्हाला सांगितलं की पहिला बॅक पोस्ट डबल क्रोशे म्हणजे काय करायचं परत एकदा बघा. जोडल्यानंतर आता हा बॅक पोस्ट डबल क्रोशे करायचा आहे, तर या खांबाला लपेटून सुई मागे नेली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, जसा हा 2 टाके झाले इथे सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्हीतून काढला म्हणजे बॅक पोस्ट सिंगल क्रोशे झाला हा, आणि मग 2 चेन. तर असं केलं तरी चालेल. मग फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट नेहमीसारखा, पुन्हा बॅक पोस्ट आहे तो बॅक पोस्ट म्हणजे दोऱ्याचा वेढा घेतला, खांबाला लपेटून मागे नेली सुई, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 3 टाके आहेत, 3चे 2, 2चा 1. पुढचा फ्रंट पोस्ट, दोऱ्याचा वेढा घेऊन खांबाला लपेटून टोक समोर आणलं सुईचं, 3चे 2, 2चा 1, पुन्हा बॅक पोस्ट. असं फ्रंट पोस्टवर फ्रंट पोस्ट आणि बॅक पोस्टवर बॅक पोस्ट अशा साधारण आता जेवढी उंची तुम्हाला हवी असेल, परडी काही खूप उंच नसते तर साधारण एक 4 बोटं किंवा आपण 2.5-3 इंच होईस्तोवर करा. हे या ओळी रिपीट करायच्या, फ्रंट पोस्टवर front post, back post double क्रोशेवर back post, आणि राऊंड झाला की बंद करायचं. बंद करताना इथे या चेनशी स्लिप स्टिचनी जोडायचं आणि इथे मग तुम्हाला हवं तर बॅक पोस्ट डबल क्रोशे करा किंवा साध्या 3 चेन केल्या तरी हरकत नाही. तर असे 5-6 राऊंड रुंद झाला आहे 2 इंच साधारण, आणि एवढं बस झालं, याहून मोठी नसते परडीची उंची खूप नसते. कारण आता आपल्याला बॉर्डर करायची आहे. आपण हे बॅक लूपमध्ये केले होते पहा डबल क्रोशे, तर हे फ्रंट लूप अनवर्क आहे इथे, हे जे टाके आहेत हे अनवर्क आहे इथे आहे, प्रत्येक टाक्यात असा फ्रंट लूप आहे. तर या फ्रंट लूपमध्ये आता आपल्याला छोटीशी बॉर्डर करायची आहे. तर फ्रंट लूपमध्येच आपण पिवळा दोरा जोडून घेऊ.
सॉरी, आपण असं करू की जेणेकरून राईट साईडला दिसलं पाहिजे, रॉंग साईडला नाही आलं पाहिजे. तसं पाठीमागून केलं तर रॉंग साईडला येईल, म्हणून इकडे दोरा जोडला, एक चेन करून घ्या आणि स्लिप स्टिच करा पुढच्या टाक्यात. Slip stitch 1, chain 2, half double crochet in next front loop unwork. हे जे अनवर्क फ्रंट लूप आहेत त्याच्यात हाफ डबल क्रोशे, पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच, परत 2 चेन, 2 चेन झाल्यावर परत पुढच्या टाक्यामध्ये हाफ डबल क्रोशे आणि मग पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच. असे आपल्याला कॉर्नर कॉर्नरचं डिझाईन येईल. Chain 2 again, half double crochet, तिन्ही टाक्यातून एकदम काढायचं, slip stitch in the next stitch, म्हणजे असे कॉर्नर आहेत. स्लिप स्टिच झाली की पुन्हा 2 चेन, स्लिप स्टिच 2 चेन, पुढच्या टाक्यात half double crochet, half double crochet, पुन्हा slip stitch, 2 chain, half double crochet in the next stitch आणि हाफ डबल क्रोशे झाला की स्लिप स्टिच पुढच्या टाक्यात. असे छान कॉर्नर कॉर्नर येतील आपले. परत पहा, स्लिप स्टिच झाल्यावर 2 चेन, स्लिप स्टिच, 2 chain, half double crochet, repeat this, means again slip stitch, chain 2, half double crochet in next. तर असं पूर्ण बॉर्डर करून घ्या खाली सगळी, आपल्याला फक्त फ्रंट लूपमध्ये करायची आहे. 2 chain, half double crochet, slip stitch असं आपण पूर्ण खालची बॉर्डर करून घेतली आहे आणि मस्त त्याला असं बैठं हे झालेलं आहे. आता इथे आपण शेवटची स्लिप स्टिच करायची आहे. माझी हाफ डबल क्रोशे झाला तर ती केलेलीच होती, त्यामुळे आपण इथे स्लिप स्टिचने जोडून इथे फक्त दोरा आतमध्ये घालून देऊ. दोरा कापून घ्या, नंतर हाईड करा. आता वरतीसुद्धा आपण बॅक लूपमध्येच अशी बॉर्डर करून घेऊ. तर बॅक लूपमध्ये आपण हे जोडलं एका पिवळा दोरा, इथे पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करा आधी. स्लिप स्टिच 2 चेन आणि पुढच्या टाक्यात हाफ डबल क्रोशे. टाक्यात नाही करायचं आहे आपल्याला, फ्रंट पोस्टमध्ये, म्हणजे बॅक पोस्ट तसाच राहायला पाहिजे आपला. तर आपण फ्रंट पोस्टमध्ये हाफ डबल क्रोशे करून घेऊ. पुढच्या टाक्यात स्लिप स्टिच, टाक्यात म्हणते मी, पण टाक्यात नाही करायचं आहे, आपण फ्रंट लूपमध्येच करतो आहे आपण फक्त. आता आपण याचा बेल्ट करू. तर बेल्टसाठी एक तर तो आपला जुना बेल्ट आहे तोच करा, स्टर्डी, तो असा छान ताठ राहीलसुद्धा, किंवा दुसराही कोणतेही पुष्कळ बेल्ट असतात त्यातला कोणताही तुम्ही करू शकता. आपण तो जुनाच करू बेल्ट आपला, तो चांगला स्टर्डी राहतो, जो आपण मल्टी स्पेशल बॅगला केला होता तो. मग आता दुसऱ्या चेनमध्ये 2 चेन केल्या, दुसऱ्या चेनमध्ये सिंगल क्रोशे केला. हे टर्न करा असं, आधी एकच टाका असतो हा, तर या एकाच टाक्यात सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, 2 टाके आहेत, दोनाचा एक, परत टर्न केलं. आता 2 टाके आहेत इथे, तर या दोन्ही टाक्यातून काढायचं, सुई घालायची, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा एक, परत टर्न केलं. हे 2 टाके आहेत इथे पहा, आडवे असते, 2 टाके असतात. याचा मी वेगळा व्हिडिओ पण केला आहे, नुसती रोमानियन कॉर्ड म्हणतात याला. 2 टाके झाले, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्हीतून काढला, परत तिरपं केलं असं, पलटवलं, टर्न केलं. हे 2 टाके असतात इथे आडवे, या दोन्ही टाक्यातून सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोन टाके असतात, दोनातून दोनाचा एक करायचा, परत सिंगल क्रोशेसारखं. 2 टाके पुन्हा दोऱ्याचा वेढा घेऊन दोनाचा एक, परत टर्न केलं असं, हे 2 टाके आहेत, यातून सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, परत 2 टाके झाले, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन्हीतून काढला, परत टर्न करायचा, या 2 टाक्यातून काढायचा. असा करा हा बेल्ट. आता या परडीसाठी आपण वेगळा थोडा बेल्ट करू. 4 चेनची रिंग करा, 1 2 3 4. पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घेऊ आपण. आता इथे 2 DC talk करा, 3 DC talk. पहिल्या 3 चेनच करू आपण. या रिंगमध्ये सुई घालून दोऱ्याचा वेढा घालून घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, इनकम्प्लीट डबल क्रोशे, आणि तसाच आणखीन एक इनकम्प्लीट डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला. हा झाला 3 DC talk, 2 chain, परत त्यातच 3 DC talk.
3DC tog. आता टर्न कसं केलं पहा आपण, दोरा समोर ठेवला आता आपण आणि या 2 चेनच्या गॅपमध्ये स्लिप स्टिच केली. आता परत तसंच 3 चेन, इनकम्प्लीट डबल क्रोशे 2, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढायचा, म्हणजे हा झाला 3DC tog, 2 chain, पुन्हा इकडे 3 इनकम्प्लीट डबल क्रोशे करायचे, 1 2 3, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला. आता टर्न करताना पहा, हे दोनाचा शेवटी एक चेन नाही केली बरं आपण, तसंच टर्न करतोय, दोरा पुढे आला आणि आता इथे दोरा आत घेऊन आपण त्याची स्लिप स्टिच करतो, म्हणजे मग इथे स्लिप स्टिचही होते आणि टाका 2 चेनच्या गॅपमध्ये पण येतो. तर असा बेल्ट करून घ्या. पुन्हा 3DC incomplete, पहिला 3 चेन केल्या, मग 2 इनकम्प्लीट डबल क्रोशे, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढला, 2 चेन, परत त्याच गॅपमध्ये 3DC tog. आणि 3DC जास्त वाटत असेल तुम्हाला तर 2DC tog करा. असा 3DC tog झाला. आता टर्न करताना पहा, फक्त दोरा समोर ठेवला हा आणि तो असा वर धरून हा 2DC टॉगमध्ये स्लिप स्टिच केली, म्हणजे तो आत आपोआप दबून जातो दोरा त्याच्या. पुन्हा 3 chain, incomplete double crochet 2, incomplete double crochet 1 2, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढला, 2 चेन, परत 3 incomplete double crochet, 3DC tog, 1 2 3, झाला. असा बेल्ट येईल आपला. आणि हा बेल्ट असा छान याला लावून द्या मोठा. परत पलटवायचं कसं, दोरा समोर ठेवला, हे 3DC tog म्हणजे फक्त दोऱ्याचा वेढा घेऊन चारही टाक्यातून काढलं, पण एक चेन करून घट्ट नाही केलं, आणि दोरा समोर करून मग 2 चेनच्या गॅपमध्ये सुई घालून स्लिप स्टिच केली, म्हणजे आपोआप तो दोरा सेंटरला येतो, 2 चेनच्या गॅपमध्ये येतो. आणि हे जर 3DC tog मोठे वाटत असतील तुम्हाला तर 2DC tog करा, म्हणजे मोजका होईल बरोबर. पण हाही आपल्या याला शोभतोय, मोठी आहे कारण आपली परडी. तर एवढा बेल्ट मी पूर्ण करते साधारण इतका इतका पहा, एवढा एवढा बसेल एवढा, तर इतका करू आपण. हा पट्टा पूर्ण झाला आपला. मला वाटतं 3 आणि 3 6 आणि 3 9 12 15 16 17, 17चा केला मी. शिवणामध्ये जवळपास एखादी जाईल कारण. तर शेवटचं झाल्यावर थोडा दोरा ठेवा शिवायसाठी आणि गाठ मारून घ्या. आता आपल्याला फक्त हा बेल्ट असा इथे शिवून घ्यायचा आहे आतमधून. आता हे आपण परत काट जो केला हा बॅक लूपमध्ये केला होता, त्यामुळे पुन्हा फ्रंट लूप तसेच आहेत रिकामे. तर टॅपॅसी निडलमध्ये दोरा हुआ आणि फ्रंट लूपमध्ये ते बरोबर शिवून घ्या 3-4 टाक्यात मिळून, आणि अर्ध अर्ध बरोबर दोन्हीकडे सोडा. 36 आहेत आपले हे असे फ्रंट पोस्ट, त्यामुळे इथे जर जोडलं आपण, आपली सुरुवात कुठे होती तिथे जोडू आपण, म्हणजे ओळखू येत नाही आपली सुरुवात कुठे होती, इतकं व्यवस्थित झालं आहे ते सगळं. फ्रंट लूप जे रिकामे आहेत त्याच्यात आपण शिवून घेतो आहे. टाक्यात शिवलं म्हणजे बरोबर जास्त मजबूत राहतं चांगलं. आता आपण हवं तर थोडंसं याला वरूनसुद्धा टच करू, पण या पिवळ्यात येणार नाही याची काळजी घ्या शिवताना. नुसतं टाक्यातच नाही तर आपण इकडे शिवून घेतलं थोडं, म्हणजे आणखीन मजबूत होईल बेल्ट. असं दुसऱ्या बाजूने शिवा. हे झालं. हा फक्त ट्विस्ट होणार नाही असं पहा आणि दुसऱ्या बाजूने शिवून घेते मी. पूर्ण झालं की दाखवते. बघा ही सुंदर परडी आपली तयार झाली आहे. पहा, मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला आणि करायला तर एकदमच आवडेल. एक संक्रांतीसाठी अशी परडी करून यात तुम्ही जे लुटणार आहे ते सामान ठेवलं तर इतकं सुंदर दिसेल. मला वाटतं आवडलं असेल तर तुम्ही आधीच लाईक कराल, थंब दाबून शेअर केलं असेल, अजून नसेल केलं तर करा, आणि चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.